मला बिरोबानं सांगितलंय, मला बिरोबाने सांगितलंय, हे माजलेले प्रस्थापित एकदा माझ्या दारात आणून काप. ना तू बोलतोय आज मीडियामध्ये की ते बिरोबा बन आहे आणि त्यांचे काय बोलावं त्यांनी तिथं ठरवलं पाहिजे. अरे काटेवाडी गावामध्ये बिरोबाचं मंदिर आहे. काटेवाडी गाव हे sharad pawar आंचं गाव, तिथं बिरोबाचं मंदिर आहे. आणि ह्या नातवाला ते बिरोबाचं मंदिर आहे का भैरोबाचं मंदिर आहे हे माहित नाही. आणि मला बिरोबानं सांगितलंय, मला बिरोबाने सांगितलंय, हे माजलेले प्रस्थापित एकदा माझ्या दारात आणून काप. माजलेली बोकडं आम्ही बिरोबाला कापतो, तसे हे जातीयवादी मस्तवाल हे माझ्या समोर कापले पाहिजे. मग मी बिरोबाचं ऐकणार, मी तुमचं कसं काय ऐकणार? मी बिरोबाचंच ऐकणार ना. आणि त्यामुळं ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत अत्यंत महत्वाच्या गोष्टी आहेत. संस्कार आणि संस्कृती कुणी शिकवावी? जे हिंदू धर्माला मानतात. संस्कार आणि संस्कृतीवरती कुणी बोलावं? जे प्रभू रामचंद्राला मानतात. संसार आणि संस्कार आणि संस्कृतीवरती कुणी बोलावं? ज्यांना कुलदैवत आहे कुलदैवताला जातात, ज्यांना कुलदेवी आहे कुलदेवीला जातात. अरे तुमचे कसले संस्कार? तुम्ही एकादशीला मटण खाणार, तुम्ही चिकन खाऊन दगडूशेठला आरतीला जाणार, तुम्ही म्हणणार की आमच्या पांडुरंगाला मटण चालतंय, तुम्ही संकष्टीच्या दिवशी कोंबड्या कापून खाणार. असल्याला मला संस्कार आणि संस्कृती सांगायची गरज नाही. जे हिंदूंच्या विरोधामध्ये आहेत, जे हिंदूंच्या विरोधात भूमिका घेतात त्यांच्या विरोधामध्ये आम्ही भूमिका घेणार. आणि त्यामुळं भाजपच्या कार्यकर्त्याला मला सांगायचं आहे, तुम्ही मला खूप पाठिंबा दिला या सगळ्या विषयामध्ये.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
चंद्रकांत दादांचा, देवाभाऊंचा अधिकार आहे माझे कान पकडायचा, मी त्याविषयी काहीच नाही, त्यांना फुल अधिकार आहे. पण राष्ट्रवादीवाला जरा मला नुसता अरे तुरे बोला तर मला अजिबात चालत नाही. त्यांनी माझ्या नेत्याने मला उठाभाषा काढायला लावू दे, अंगठं धरायला लावू दे, मी धरतो. माझे नेते आहेत, मी त्यांना मानतो, कारण ते माझ्या महाराष्ट्रासाठी काम करतायत, त्यांना तो अधिकार आहे. पण दोन कुठला आयऱ्या गैऱ्या येईल आणि मला धमकी देईल, मी अशा धमकीला भीत घालत नाही. अशा धमकीसाठी माझा जन्म झाला नाही. अरे हमें टूटना पसंद है, हमें टूटना पसंद है, मगर किसी के आगे झुकना नहीं. आम्ही कुणाच्या पुढे झुकायला तयार नाही.